AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राम्हणवाडा गावात सध्या बिबट्याची दहशत आहे. गेल्या काही दिवसांपासून गावातील वस्तीत बिबट्याचा मुक्त संचार होत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या परिस्थितीत ग्रामस्थांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. वन विभागाने तातडीने कारवाई करून नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे.
ब्राम्हणवाडा गावात जवळजवळ 3-4 दिवसापासून बिबट्याची दहशत वाढलेली आहे. तुम्ही जर पाहिलं, काही दिवसांपूर्वी ते गाजरे मामा त्यांच्यावर त्या बिबट्याने हल्ला केला होता. त्याच्यातून ते थोडक्यात बचावले. त्याच्यानंतर तुमच्या इथं जवळजवळ विठ्ठल मंदिराच्या तिथं काल तुम्ही ग्रामपंचायतच्या कॅमेऱ्यामध्ये पण पाहिलं, तुम्ही स्वतः पण पाहिलं, तो बिबट्या येतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
रात्री 3 वाजता मला अचानक आवाज झाला असा, तर तिथे एक कुत्री व्यालेली आहे मंदिराच्या कोपऱ्यात, तर त्याच्या याने तो आला असावा आणि कुत्रीला घेऊन गेला तो, एक पिल्लू आणि कुत्री. आणि आम्ही मग ते रेकॉर्डिंग पाहिलं तर खरोखर मोठा बिबट्या आहे. आणि काकडा चालू असल्याने लोक पण 2:30-3 पहाटे येतात मंदिरात, त्यामुळे थोडं भीतीचं वातावरण आहे.
ब्राम्हणवाडा गावात हा संचार वाढलेला आहे का मग?
हं?
बिबट्याचा संचार वाढलेला आहे.
बिबट्या एकदम गावात हे पडीक जागा भरपूर झाल्या, जंगलच झाले गावात, निम्मे लोक मळ्यांनी राहायला गेले.
वन खात्याकडे काय मागणी आहे तुमची?
वन खात्याकडे आता हे बिबट्याचा बंदोबस्त, कारण फार दिवसापासून हे बिबट्याचा संचार वाढलेला आहे.
वन खात्याकडे मागणी करता तुम्ही याचा
हा, थोडंसं काळजी घेतली न जाणे आता कुत्री पण उद्या लहान मुलं आहेत, माणसं आहेत, म्हातारी माणसं आहेत, तिथं हल्ला वगैरे झाला तर भीती वाटते.
चालेल चालेल, धन्यवाद.